जे की पंडित भारतरत्न ज्यांनी जगामध्ये आपलं नाव लौकिक केलं आणि वेगवेगळ्या भाषेंमधून वेगवेगळ्या प्रांतामध्ये आपल्या शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून नाव ज्यांनी लौकिक केलं ते असे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचं एक भजन गाण्याचा प्रयत्न करतोय. बाजे रे मुरलिया बाजे. या भजनासाठी आमचे स्टुडंट श्रेया काळे हे साथ करेल मला. कारण बऱ्याचशा लोकांची डेअरिंग होत नाही पंडित भीमसेन जोशींचे अभंग गाण्यासाठी, कारण त्यांचा आवाज हा वेगळ्या धर्तीचा होता आणि तो आवाज मोजक्याच लोकांना मिळाला, तो सगळ्यांना मिळत नाही. गाण्याचा प्रयत्न करतोय. विमुख शिखर से धारा धाये राधा हरी सम्मुख लाय बासुरिया हरी सावरिया राधा गोरी सुनभारे बाजे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, ओठ पे माया विराजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. हरे हरे बासके बने मुरलिया, हरे हरे बासके बने मुरलिया, मरम मरम को छुए अंगुरिया, मरम मरम को छुए अंगुरिया, चंचल चतुर अंगुरिया जिस पर, चंचल चतुर अंगुरिया जिस पर, कनक मुंदरिया साजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे पीली मुंदरी अंगुरीशा, पीली मुंदरी अंगुरीशा, मुंदरी पर राधा का नाम, आकर देखे सुने मधुर स्वर, आकर देखे सुने मधुर स्वर, राधा गोरी आजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे भूल गए राधा गरी गगरिया, भूल गए गोधन का सावरिया, भूल गए गोधन को सावरिया, जाने न जाने ये दो जाने, जाने न जाने ये दो जाने, जाने जग जग राधे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया मुरलिया मुरलिया।